सन मराठीवरील लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी यातील सुजितबद्दल खास माहिती. सुजितचं खरं नाव आहे रोहन गुजर. तो मूळचा बोरिवली मुंबईचा. सुरुवातीचं शिक्षण झालं त्याचं विद्याविकास सभा विद्यालय मुंबईतून. त्यानंतर त्याने साठे कॉलेजमधून BComची पदवी घेतली. 18 डिसेंबरला रोहनचा वाढदिवस असतो. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेला रोहन याने कॉलेजमध्ये असताना एकांकिका, नाटक यात भाग घेत आपली आवड जोपासली. नाटकात काम करता करता त्याला मोरया या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. बनमस्का, लवलग्न लोचा, देवयानी, माझे मन तुझे झाले, अरेला कारे यामध्ये तो झळकला. पण त्याला खरी ओळख मिळाली ती लोकप्रिय मालिका होणार सुन मी या घरची मधील पिंट्या म्हणून. जान्हवी म्हणजेच तेजश्री प्रधानचा भाऊ म्हणून तो घराघरात प्रसिद्ध झाला. आजही पिंट्या म्हणून तो अनेकांच्या लक्षात आहे. रोहनच्या पत्नीचं नाव स्नेहल असून अगदी साधा आणि पारंपरिक विवाह सोहळा त्यांचा पार पडला होता. स्नेहल ही सुद्धा कलाविश्वाशी निगडीत आहे. ती सोनी मराठीच्या मार्केटिंग हेडपदी कार्यरत होती. दरम्यानच्याच काळात रोहनच्या पत्नीला दुर्धर आजाराने गाठलं, पण त्याही कठीण काळातून ते दोघे खंबीरपणे बाहेर पडले. रोहनने नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही प्रकारात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. काही दिवसांपूर्वीच त्याने आपल्या आई, वडील आणि पत्नीसोबत दुबईवारी केली होती. एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा त्याने आपल्या कुटुंबासाठी वेळ काढला. पहिल्यांदाच कुटुंबासोबत परदेशवारी करताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. सध्या तो सन मराठीवरील नवी जन्मेन मी या मालिकेत सुजित म्हणून प्रेक्षकांना सामोरे जातोय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.